घरामध्ये किती रुपयांपर्यंत रोख रक्कम ठेवता येते, कायदेशीर मर्यादा किती आणि त्याचे कायदे काय सांगतात आपण बघूयात. सध्या डिजिटल युगामध्ये प्रत्येक गोष्ट ऑनलाईन झाल्या आहेत. शॉपिंगपासून तर पेमेंटपर्यंत सर्व गोष्टी ऑनलाईन एका क्लिकवर पूर्ण होतात. त्याचप्रमाणे सध्या घरामध्ये आपण किती रोख रक्कम ठेवू शकतो याची संपूर्ण माहिती बऱ्याच जणांना नव्हती. आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून ते काही जाणून घेऊया. सध्या सर्वत्र ऑनलाईन पेमेंटचं प्रमाण डिजिटलायझेशनमुळे वाढलेलं आहे. शॉपिंगपासून पेमेंटपर्यंत सर्व गोष्टी ऑनलाईन होऊ लागल्या आहेत. मात्र अनेक जण आज देखील घरी पैसे ठेवतात, याचा वापर व्यवहारांसाठी करतात. काही वेळा आयकर विभागाच्या छापेमारीच्या बातम्या समोर येतात, त्यावेळी अनेकांना प्रश्न पडतो तो म्हणजे कायदेशीररित्या किती रोख रक्कम घरी ठेवता येते, कायदा नेमकं काय सांगतो हे आपण बघूयात. रोख रक्कम घरी ठेवायची मर्यादा किती आहे? सर्वात पहिला प्रश्न हा आहे की आपल्या कायद्यानुसार घरी रोख रक्कम ठेवायची काही मर्यादा असते का? तर या प्रश्नाचं उत्तर आहे की आयकर विभागानं घरात रोख रक्कम ठेवायची मर्यादा ठेवलेली नाही. रक्कम छोटी असो किंवा मोठी असो, ती घरी ठेवणं बेकायदेशीर नाही. मात्र त्या उत्पन्नाचा वैध स्रोत सांगता आला पाहिजे. जर तुम्ही हे सिद्ध करू शकला की घरी ठेवलेले पैसे तुमच्या पगारातील किंवा व्यवसायातून कमवलेले असतील तर ते कायदेशीर व्यवहाराचा भाग असतील. वैध स्रोत सांगता आल्यास कितीही मोठी रक्कम घरात ठेवता येते. जेव्हा तुम्ही त्या पैशांचा स्रोत सांगता येत नाही तेव्हा अडचण निर्माण होऊ शकते. आयकर कायदेशीर नियम नेमकं काय सांगतात बघूयात. आयकर अधिनियम कलम अडुसष्ट एकोणसत्तर बीमध्ये रोख आणि संपत्तीशी संबंधित नियमांचा उल्लंघन आहे. सेक्शन अडुसष्ट, तुमच्या पासबुक आणि कॅशबुकमध्ये काही रक्कम नोंदवलेली आहेत, मात्र तुम्ही त्याचा स्रोत सांगू शकला नाही तर अनकरंट इन्कम मानला जाईल. सेक्शन एकोणसत्तर, जर तुमच्याकडे रोख रक्कम आहे किंवा गुंतवणूक असेल आणि तुम्ही त्याचा हिशोब देऊ शकत नसाल, अनडिस्क्लोज्ड इन्कम मानले जाईल. सेक्शन एकोणसत्तर बी, जर तुमच्याकडे घोषित उत्पन्नापेक्षा अधिक संपत्ती असेल आणि तुम्ही त्यांचा सोर्स सांगू शकला नाही तर टॅक्स आणि दंड आकारला जाईल. उत्पन्नाचा स्रोत सांगता आला नाही तर चौकशी किंवा छापेमारी दरम्यान तुमच्या घरातून मोठ्या प्रमाणात रोख रक्कम मिळाली आहे, तुम्ही त्याचा योग्य हिशोब देऊ शकला नाही तर ती पूर्ण रक्कम अनडिस्क्लोज्ड इन्कम किंवा अघोषित संपत्ती मानली जाईल. अशा प्रकरणात ज्यांच्याकडे पैसे सापडले आहेत त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात कर आकारला जाईल. जप्त केलेल्या रकमेवर अठ्याहत्तर टक्के दंड आकारला जाईल. आयकर विभागाला कर चोरीचा संशय असल्यास खटका चालवला जाऊ शकतो. आता नेमकं तुमच्या घरात किती संपत्ती आहे ते तुम्ही बघून घ्या. कोणता दंड आकारला जाईल ही माहिती तुम्हाला माहिती होती का? नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनलला लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका. नवीन नवीन लेटेस्ट न्यूज, लेटेस्ट अपडेट आपल्या चॅनलवर येत असते, त्यामुळे लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका.